आघाडी सरकारच्या काळात संगमनेर तालुक्यात झालेल्या वाळू लिलावांची स्वतंत्र चौकशी करा, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. संगमनेर तालुक्यात मागील दहा वर्षात झालेल्या माती मिश्रित वाळू लिलावाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करा. तसेच सध्या सुरू असलेल्या अवैध खाण क्रशर आणि खाण पट्टे व्यवसाय बंद करावे, अशी मागणी संगमनेर तालुक्यातील शिष्टमंडळाने महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे केली. संगमनेर तालुक्यातील निमोन, तळेगाव, कवठे, कमळेश्वर येथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत याबाबतचं निवेदन सादर केलं. तालुक्यात सुरू असलेल्या अवैध खाण क्रशर तसेच खाण पट्टे शासनाचे सर्व नियम आणि अटींचं पालन न करता सुरू आहे. या व्यावसायिकांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचं पालन केलं नाहीये, त्यामुळे या भागातील पर्यावरण पूर्णपणे धोक्यात आलंय. या अवैध खाणीमुळे शेती पिकांचंही नुकसान होतंय. मर्यादेपेक्षा जास्त खोदाई करत शासनाच्या अधिकाऱ्यांची दिशाभूल केल्याने शासनाच्या महसूलचं देखील मोठं नुकसान होत आहे. ही बाब या निवेदनातून निदर्शनास आणून देण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.